याचे दोन हप्ते, पहिला हप्ता नाही, दोन हप्ते देणार आहोत. आता हे रँडमली आम्ही ते सुरू केले, अकाउंट चेक करतोय पैसे बरोबर जात आहेत की नाही, आणि त्यामुळे त्याची सुरुवात झालेली आहे. जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी ज्या पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये दोन हप्ते त्याच्यामध्ये जातील, हा आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो, त्याची सुरुवात झालेली आहे.
दोन हप्त्यांचे पैसे एकत्र मिळालेत. पैसे काढण्यासाठी बहिणींची तोबा गर्दी झाली आहे. नंदुरबारमध्ये लाडक्या बहिणींची रांग लागलेली दिसून आली आहे.
दर महिन्याला हा लाभ त्या ठिकाणी पोहोचवत आहोत आणि आज खऱ्या अर्थानं महायुतीच्या सरकारच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जवळपास छत्तीस हजार कोटींची तरतूद ही त्यांनी यंदाच्या वर्षात.
नमस्कार, माझं नाव आहे समेज गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजना खुशखबर खुशखबर आनंदाची बातमी. बघा, एप्रिल महिन्याचे पैसे यायला सुरुवात झालं आहे. होय, आपल्या चॅनलवर सर्वात आधी सांगत आहे, बघा बघा एप्रिलचा हप्ता यायला सुरुवात झाला आहे. दहावा हप्ता खात्यात जमा होय. तुमच्या खात्यात आलं की नाही आलं लगेच कमेंट्स करून सांगा. नसेल आलं तर तुमचा जिल्हा सांगा, मी तुम्हाला लगेच रिप्लाय देणार तुमच्या खात्यात पैसे का बरं नाही आले म्हणून. एप्रिल महिन्याचे पैसे यायला सुरुवात झाली आहे. होय बघा, सगळ्यात आधी मी आपल्या चॅनलवर सांगत आहे सगळ्यात मोठी बातमी, ब्रेकिंग न्यूज, लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळण्यास सुरुवात. लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता यायला सुरुवात झाली आहे असा मेसेज येत आहे. जर तुम्हाला मेसेज आला असेल तर पैसे तुमच्या बँकेत आले म्हणून समजा, आणि नसेल आलं तर काय करावं त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा. फक्त दोन मिनिटांमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती सांगतो. हा फक्त खूप छोटा व्हिडिओ आहे, तर दोन मिनिटात तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत, तर छत्तीस जिल्ह्यापैकी जे आहे रत्नागिरी, सातारा, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर ह्या जिल्ह्यात जे आहे पैसे वाटपायला सुरुवात झाली आहे. तुमचा कोणता जिल्हा आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा, मी तुम्हाला सांगतो तुमच्या जिल्ह्यात पैसे कधी येतील. खरोखर पैसे यायला सुरुवात झाली आहे. आपल्या चॅनलवर नेहमी सत्य आणि तंतोतंत मी माहिती देत असतो आणि ते पण प्रूफ सहित. बघा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी जे आहे काय म्हटलं आहे.
लाडक्या बहिणी आणि बंधूंनो, आत्ताच दहा लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे.
तर बघा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी काय म्हटलं, हा व्हिडिओ तुम्ही बघितला तर बघा, छत्तीस जिल्ह्यामध्ये जे आहे पैसे यायला सुरुवात झाली आहे, परंतु छत्तीस जिल्ह्यात एकाच वेळेस पैसे जात नाही, त्यासाठी जे आहे थोडासा कालावधी लागतो. मुख्यमंत्र्यांनी तर बटन दाबलाय पैसे द्यायला, पण थोडासा कालावधी लागतो. म्हणजेच काय तर तीन दिवसात तुम्हाला पैसे मिळतील म्हणजे मिळतील. आपल्या चॅनलवर नेहमी सत्य माहिती देत असतो. जे ऑथेंटिक चॅनल आहे, जे अधिकृत चॅनल आहे, त्याच्या मार्फत आपल्याला अपडेट आलेली असते आणि तेव्हाच आपण जे व्हिडिओ मार्फत तुम्हाला सांगत असतो. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे यायला सुरुवात झालाय, चालू झालाय.
परंतु जे आहे सर्व पैसे एका वेळेस नाही मिळणार. तर बघा, तीन टप्प्यामध्ये एप्रिलचा हप्ता सुरू झाला आहे. तीन टप्प्यामध्ये हे जे न्यूज पेपर आहे लोकमत, लोकमतची बातमी आहे, ऑथेंटिक अधिकृत पेपर आहे त्यांची आहे. लाडकी बहीण योजना तीन टप्प्यात हप्ता एप्रिलचा हप्ता मिळणार आहे. बघा, एप्रिलचा हप्ता सुरू, गॅसचे सुद्धा पैसे तुम्हाला येणार आहे, गॅसचे सुद्धा पैसे येत आहे आणि तीन टप्प्यात पैसे मिळणार, एका वेळेस पैसे येणार नाही, तीन टप्प्यात मिळणार. बघा बघा बघा, तुमच्या जवळ जर केशरी कलरचं कुपन असेल तर काही काळजी करू नका, पैसे आलेच समजा तीन दिवसात. पिवळ्या कलरचं जरी कुपन असेल तरी पैसे मिळाले समजा, परंतु तुम्ही उत्पन्नाचा दाखला दिला आहे आणि उत्पन्न तुमचं अडीच लाखाच्या वर गेलं असेल वार्षिक तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. तुम्ही कोण्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय कमेंट्स मध्ये कमेंट्स करून सांगा, लगेच मी तुम्हाला रिप्लाय देतो. तर बघा, केशरी कुपनवाली टेन्शन घेऊ नका, पिवळं कुपन असेल काळजी करू नका, तुम्हाला गॅसचे सुद्धा पैसे मिळतील. लाडकी बहीण योजनेचे पैसे सुरू झालाय, चालू झालाय. आणि सगळ्यात महत्वाची बातमी, त्याच्याही पेक्षा महत्वाची बातमी आपल्या चॅनलवर सांगत आहे. बघा कोणत्या कोणत्या बँकेमध्ये पैसे यायला सुरुवात झाली आहे. बघा, अधिकृत चॅनल ऑथेंटिक माहिती देत आहे. बँकेचे नाव बघा, बँक ऑफ बरोडा, त्याच्यानंतर बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर bank of Maharashtra, Canara bank, ही अशी यादी तयार केलेली आहे. आणि सगळ्यात यादी जी आहे, सगळ्यात पहिले जे आहे हे जे सगळं यादी बारा नंबर पर्यंत तुम्हाला बँक दिसत आहे ना, तर याच्यामध्ये म्हणजे टोटल जर तुम्ही जे आहे चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजना सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी आजपासून पैसे वाटप सुरू झाले आहे. फक्त आणि फक्त पंधरा जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे. उद्या पंधरा जिल्ह्यात होणार. असे जे आहे पंधरा पंधरा जिल्हे महाराष्ट्र शासन घेत आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, कारण आपल्या चॅनलवर नेहमीच अशी मी खरी आणि तंतोतंत माहिती देत असतो. तर बघा, सगळ्यात महत्त्वाची बातमी, सगळ्यात ब्रेकिंग न्यूज जी आहे सर्वात अगोदर आपण जाणून घेऊ. कोणत्या पंधरा जिल्ह्यात पैसे वाटप होणार, चार हजार दोनशे मिळणार, तीन हजार मिळणार की पंधराशेच मिळणार, हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. तर बघा, मी तुम्हाला याच्या पुढे सुद्धा असेच व्हिडिओ बनवत राहील. तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर पण सबस्क्राईब करू.